हे आपण समजा 1-1.5 महिन्यापूर्वी आपण याचे GS ऍक्टिव्ह आणि डॉक्टर ग्रोथची ड्रिचिंग केली ती हळदले.
हॅलो. हां हां हां, हळदले केली होती, बरोबर आहे.
हा, त्यावेळेस आपले ड्रिप टाकेल नव्हतं, मग आपण पंपावर गेलं पाठीवरच्या.
हां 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 हां.
आणि त्यात ते अद्रकचे 7 बेड आहेत, तर त्या 2 बेडले ते औषध पुरलं होतं आपलं. आणि 5,
ओके, म्हणजे हळदच्या बाजूचे जे दोन बेड आहेत त्याला पुरलं.
हा ते जागी सेटचे त्याला ड्रिचिंग केलं, तिकडं औषध संपून गेलं.
हां,
मग इकडे काही आपण ते नंतर आणलंच नाही, टाकलं नाही.
बरोबर आहे. हां
पण ते फरक आता त्यावेळेस पासून काही वाटे ना, त्यावेळेस सर्व हळद समजा हिरवी वाटत आहे.
हां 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 हां.
पण आता जिथे पाणी तुंबते, आता साती बेडमध्ये पाणी तुंबते ते एका ठिकाणी, तुम्ही तर पाहिलंच
ओके, हां, बरं, ते शेवटी आपण जे पाहिलं ते.
ते. हा, तर मग आता हे पाचीच्या पाची बेड समजा त्यात सड लागली.
हां हां हां. त्या सड लागली, ओके.
हा, आणि हे जे 2 बेड आहेत तुम्हाला फोटो टाकलाच आता, ते 2 बेड हा धुरा ते धुरा
हां हां, ओके, हां, फोटो पाहिला मी आता तुमचा. हां,
हिरवे आहेत अजून बी.
ते हिरवे आहेत म्हणजे. ओके, चला धन्यवाद. काय की तुमच्या स्पेशल फीडबॅकमुळे माझाही कॉन्फिडन्स त्या डॉक्टर ग्रोथचा आणि GS ऍक्टिव्हचा आणखी वाढला, कारण लोक इकडे सडसाठी परेशान आहेत.
हा, फक्त हे कसं प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम पाहिजे फक्त याच्यावालं.
हां, नाही, प्रिव्हेंटिव्हमध्ये म्हणजे काय, मग त्याला पुढच्या वर्षी आपण दर महिन्याला ड्रिंचिंग करायला लावू ना डॉक्टर ग्रोथ आणि GS ऍक्टिव्हची.
मला तर वाटतं हे असं. हा, मी गणेश भोले बी बोललो होतो.
ते कसं आहे बघा, प्लॉट कारण या वर्षी जवळजवळ 90% लोकांचे प्लॉट बसलेत सडमुळे.
बसले ना आता हे बी 5 इतकं बेड आहे, ठिगळ म्हणता म्हणता बरेच लंब चाललं अजून बी.
हां हां, तेच ना. गणेश भाऊ परेशान आहेत सडसाठी. हां,
हो ना, तर गणेश भाऊला ते बोललो होतो ना मी, गणेश भाऊ बोललो होतो मी, आलं तिकडं मला हे लक्षात केव्हा आलं, हे जे सड चालू झाली का नाही तेव्हा हिच्यावर जवळपास 15 दिवस झाले रोज मोबले चक्करच चालू आहे या 2 तासावर.
बरोबर आहे की नाही? हां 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 हां, ते चक्करच नाही मारलं. आता त्या दिवशी आपण गेलो ना, आपण हळदची शूटिंग केली त्या दिवशी. हां, आणि त्या दिवशी माझ्या कुठे लक्षात आलं ही गोष्ट, त्या दिवशी सर्व सारखे दिसत ते थोडंफार म्हटलं पाण्याच्यानं झालं म्हटलं इकडे थोडंफार.
हा हा. नाही ते तेव्हा काहीच नव्हतं ते, तेव्हा नॉर्मल तुम्ही पाणी काढून घ्या यायला काहीच होत नाही.
हां हां, बरोबर आहे. हां,
त्याच्या बाद चालू झालं आता पाणी तर त्या या 2 बेडमध्ये बी आपलं पाणी तुमचेच ना, हळदीत बी पाणी तुमची, त्या मधातला ते पट्टाच तसा आहे थोडा डाबराचा.
पाणी तुमचे. हां, अरे ते डॉक्टर ग्रोथ ॲक्च्युली तो एवढं स्ट्रॉंग हे आहे ते बुरशीनाशक खूप, आणि त्यात कसं खूप प्रकारचं हे आहे ते प्रिव्हेंटिव्ह म्हणूनही काम करतं ते, नंतरही काम करतं.
प्रिव्हेंटिव्ह मध्ये हो.
पण कसं आहे की आता आपलं लक्षात आल्यामुळे पुढच्या वर्षी लोक इकडे सर्व परेशान आहेत ना, म्हणजे संभाजीनगर पूर्ण परेशान आहे.
हा सुरुवात.
इकडं हिंगोलीला गेलो त्यावेळेस तिकडे हिंगोली परेशान आहे सडसाठी आणि त्याच्यासाठी. हां, तर मग आता कसं आहे आपल्याला मग आता ते प्रमोट करायला चांगलं हे असेल होऊन जाईल ना, काही विषय नाही आहे.
आता तो तुम्ही काय करा, तुम्ही आता बऱ्याच जणांना दिलं जे आता आता त्याचे फीडबॅक काही कोणा सोडेल असेल समजा.
हा बरोबर आहे, मी आता थोडं फीडबॅक घेतो. हा हा, नाही नाही, प्रत्येकाला दिलं असतं, मॅक्झिमम लोकांना दिलं आपण.
हा, तर नाही काही ते एखाद्यावर का तास सुटलं गिटलं हे सुटलं म्हणून
हा, असं तास बीस सुटलं असेल किंवा काही अर्धा तास म्हणा, काही तास म्हणा, 2 तास म्हणा.
आता ज्याचं सुटेल नाही त्याच्यात जर का सड येईल नसेल कंप्लीट, सरी जर का कंप्लीट जर का त्यांनी टाकेल असेल, त्याच्यात जर का सड नसेल तर हे समजा हे डॉक्टर ग्रोथ एक नंबर कार्यक्रम करते आपला पुढच्या वर्षीचा समजा अनुभवासाठी शेतकऱ्याला.
नाही करतेच, काही विषय नाही आहे ते. तर त्या त्या कंपनीचे जे मालक आहेत ना, निखिल पाटील, हे स्वतः सायंटिस्ट आहेत.
हा
हा,
हो का?
हां, सायंटिस्ट आहेत ते स्वतः.
बर. हो ना, हो ना.
हां, म्हणजे ते अशा कॉलेजमध्ये शिकले आहेत की जिथे मोठे मोठे विद्वान लोक शिकलेले आहेत. हां.
बर बर.
हां, आणि त्यानंतर त्याचं आता बाहेर देशातही त्यांचे दौरे चालू असतात ना, आमचं बोलणं होतं त्यामुळे समजते बुवा आता इकडे गेलो होतो, तिकडे गेलो होतो. हां, आता आता मी नाशिकला गेलो होतो, त्यांनी बोलावलं त्यांच्या घरी, तर ते त्यावेळेस चीनला गेलेले होते.
हा. बर.
त्यांचा अभ्यास खूप तगडा आहे. म्हणजे एक केळी जी खराब झाली होती ना धामणगावची, ते राऊंडअप तणनाशक टाकलं होतं बा कोणीतरी त्याच्यात, केळीच्या ह्याच्यात, त्यांच्यावर माझा कॉल झाला, म्हटलं सर असंच झालं.
हा हा हा. अरे बाप. बर.
तर त्यांनी मला जे जे टाकायला सांगितलं ना,
हं. हा.
घरगुती औषध टाकायला सांगितलं, घरगुती, त्यांनी विकत येण्याचं काम नाही पडलं. हां हां हां, लगेच दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दुसऱ्या दिवशी बिलकुल एकदम फरकच दाखवला त्या केळीनं.
नाही. अरे बापरे.
त्याचे 40-50 झाडं जे लागले होते ते एकदम थांबूनच गेले ना, आणि झाडे मस्त आले.
मग तर चांगलं काम झालं.
त्यानंतर तर मग त्यांना डॉक्टर ग्रोथ दिलं, GS ऍक्टिवा दिलं, नंतर हायपर स्टार दिलं, तर ते आता मॅच झाले एकदम. म्हणजे असं वाटत नाही की हे केळीचे झाडं राऊंडअप ना जळलं होते म्हणून.
अरे बापरे.
हां, म्हणजे कसं आहे आता हे तर आपल्या गजानन महाराजची कृपा आहे की असे लोक आपल्या सोबत आहेत. हां,
नाही, पण असे लोक पाहिजे तो शेतकरी वाचवलं नाही तर मग काय फायदा, हे दे ते दे.
नाही ते आता कसं आहे दादा, ऍक्च्युली आपण बाहेर नव्हतं पडलो एवढे वर्ष म्हणून, नाही तर आता एवढं चुकी वाटते मला की हेच गोष्ट जर मी 4-5 वर्षापासून सुरू केली असती, बाहेर जर फिरणं सुरू केलं असतं, केळीवर, हळद, अद्रक याच्या त्याच्यावर, तर आज कितीतरी शेतकऱ्यांनी सोयाबीन सोडून या पिकांकडे वळले.
<laughs> हा. नाही, काय अडचण नाही.
नाही आताही आलो तर आता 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 शेतकऱ्यांचं चाललंच की बा नाही पुढच्या वर्षी लावणार आहे, वर्षभरानं लावणार आहे, 2 वर्षांनी लावणार आहे, पुढच्या वर्षी पाहू. म्हणजे आताही बरेचसे शेतकरी वाळून राहिलेत आपले, बरोबर आहे की?
नाही, काय अडचण नाही.
हां,
आपण टमाट्याला बी सोडत ते फक्त आता काय आलं आपल्या टोमॅटो कोकड्याचं लय प्रमाण वाढलेलं आहे या 4-5 दिवसात भयान.
त्याला निमपेंड वापरत चला बरं तुम्ही, निमकेक, निम प्युअर मल्टिप्लेक्सचं.
हा. पहिले आपण टाकील ना त्याला. या.
नाही हा, नंतर आणखी एखाद्या मधातही टाकून देत जा ते, त्याला ते मायकोरायझा वगैरे ते टाकून देत जा, आपला मायको ब्लॉसम.
बर बर. सध्या आता आपल्या यानं आता काल मी बायो 303चा तिसरा दिवसही मारायले. आता आज आपण काल आणलं ते सर्व तुमच्यावालं.
हां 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 हां
तर ते नेवी कनीम स्पार्क आणि ते सर्व एकत्र वापरायचं का ते पूर्ण फवारणी?
हा, नेव्ही कनीम स्पार्क वापरलं चालतं एकत्र. ते ग्रेस असेल फक्त, ते ग्रेस नका घेऊ त्याच्यात.
स्पार्क आणि डबल काय दिलं तू? ग्रेस घ्यायचं नाही का?
नाही, त्याच्यात नका घेऊ ग्रेस.
बर, मी आता चेक करतो.
नेव्ही कनीम आणि स्पार्क घेऊन घ्या एकत्र.
नेवी कनीम आणि डबल
नेव्ही कनीम स्पार्क आणि आपलं सिलिकॉन बेस्टिक.
स्पार्क. बस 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 बस, स्पार्क ठीक आहे.
हां, हे सर्व एकत्र घेतलं चालतं, काही विषय. फक्त एकत्र नाही, पंपात मापू मापू टाका ते. 15 लिटरचा पंप आहे ना?
हो ना, हो ना. 15 लिटरचा, 15 लिटरचा.
15 लिटरचा पंप आहे ते, तर म्हणजे 30 आपला सॉरी 50-50 घ्या ते. नेव्ही कनीम 50-50 घ्या, सिलिकॉन बेस्टिकर 10 घ्या आणि स्पार्क 30 घ्या.
हा, बरोबर.
हां, आणि ते नेवी कणी म्हणते अधूनमधून मारत चाला त्याला एक 20 एक दिवसानंतर, 20-25 दिवसानंतर.
नाही, डबल रिपीट करतो मी 7-8 दिवसात त्याला आता या स्प्रे.
हा, ते रिपीट करा त्याला. हा, ते व्हायरस नाही येऊ देत.
हे फक्त
तुम्ही येतात, तुम्ही भाजीपाला वगैरे करता, तुमच्या लक्षात येईल ते भेंडी बिंडी वांगे विंगे याच्यावर मारलं, मिरची वगैरे रिपीट ठेवलं तर व्हायरस नाही येऊ देत.
अहो काय मी म्हणतो तुम्हाला, असा प्लॉट होता लोकांच्या, म्हणजे आपल्या संघ लागवडीचा प्लॉट तुम्ही आलते त्यावेळेस म्हणजे महिन्याभराचा फरक दाखवायचा ते प्लॉट एवढा.
हां हो हां,
मग त्याची जागी हितीत होते तर आपले डायरेक्ट फुटवे काढून फुलं सुरुवात झाली लगेच.
मग बस झालं, आपण महिनाभर पुढे गेलो ना त्याच्यापेक्षा खर्च काही एवढा तर काही झालाच नाही तुमचा त्याच्यासाठी, महिनाभर पुढे यासाठी.
पण ते नाही नाही, पण हे आता या 8 दिवसात आपण म्हणजे रिवर्स जागेवर थांबवून दिलं झालं त्यांना आपल्या.
मग हा ना, किती निघाले आपले टोमॅटो, किती निघाले सर्व त्याचे?
टोमॅटो झाले आता म्हणजे 500 जवळपास होतात ते आता.
500 कॅरेट.
हो, एक दोन दोन तोडा आले की 500 होऊन जाते कम्प्लीट.
दोन तोडा आले 500 होतात.
दोन. हो,
आणि किती दिवसात काढले आपण 500 कॅरेट?
500 पाच आपण आता महालक्ष्मीच्या दिवशी समजा 2 दिवसात महालक्ष्मी बसल्या त्यावेळेस सुरुवात केली ती आपण 3 4 5 5 कॅरेटनं.
महालक्ष्मी बसल्या त्यावेळेस, महालक्ष्मी बसल्या त्यावेळेस
हा
मागच्या महिन्यात, समजा म्हणजे एक महिना आला जवळजवळ आता.
हा
हां, मग बढिया झालं नाही का? आणि हां, आणि उत्पन्न दरवर्षीपेक्षा कसं झालं?
हा, नाही माल चांगला लागला त्याले. नाही एवढं नाही हो, एवढ्या झडीच्या वातावरण एवढं उत्पन्न कोणच नाही काढलं याच्या खेळात.
कोणाच नाही काढलं ना? आपले किती गुंठे होते?
नाही नाही, 12 गुंठ्यात एवढी कॅरेट नाही काढू शकत कोणी. आपण नाशिकच्या तोडीत चाललो आपण.
12 गुंठ्यात नाही काढू शकत आपण. त्याला ते म्हणजे GS active दिलं, मायक्रो ब्लॉसमही दिलं, त्यानंतर ॲक्टिव्हही दिलं.
नाही, त्याला GS ऍक्टिव्हा नव्हतं दिलं.
त्याला GS active नाही दिलं नाही, हायपर
नाही त्याले, नाही नाही काहीच नाही, आपलं लेट झालं ना आपण त्याला कनी
सम्राट. हा, आपण लेट लागलो नाही, लेट जॉईन झाले तुम्ही माझ्यासोबत. ते सम्राट दिलं.
त्याच्या ग्रोथ मध्ये.
हां,
हा, त्याला सम्राट दिलतं, ॲमिग्रीन दिलतं आणि एक कनिमचा आणि त्याचा स्प्रे दिलता आपण पोटॅश.
कणी म्हणणे विटा स्प्रे मारला होता एक, ते तेवढ्या याच्यावर एवढं झालं नाही.
हा, एक पोटॅश 50 बी दिलतं.
ते तर ते GS सम्राट आणि महाराजा आणि ते तर आता भाजीपाला नेऊन राहिले ना शेतकरी, तर बेगजब रिझल्ट येऊन राहिले त्याचे.
हा
मिरचीत असो, तिकडे वांग्यात असो, तिकडं तुमचं काकडी असो, कोणताही भाजीपाला असो. इव्हन आता धनियावर चालू केलंय मी त्यांना.
हो का? कोणता सम्राट का?
हा, अरे जबरदस्त रिझल्ट येऊन राहिले त्याचे.
सम्राट.
कारण आपल्याला काय हवा, पैसे तर मलाही कमवणार तर तुम्हालाही कमवून देणार.
हा हो हो.
बरोबर आहे, आपण काही धुतल्या तांदूळाचं नाही आहे.
नाही नाही.
हा, तर मग जे आहे ते आपलं क्लिअर क्लिअर असते भाऊ, तुम्ही ते वापरा, तुम्हाला थोडे ते दोन पैसे जास्त भेटतील. आता तुम्हीच बघा ना, अशा अशा टाईट सिच्युएशन मध्ये तुम्ही एवढे 500 कॅरेट तोडले. हा,
हो.
लोकांचे किती निघाले असतील?
नाही नाही, लोक निम्मे 10 गुंठ्यात लोक लयसले 200 कॅरेटवर थांबतात.
मग तुम्ही 300 कॅरेट शिल्लक काढले ना याच्यापेक्षा.
12 गुंठे, हा 200 बस जास्त 250 याच्यापेक्षा आणि कॅपॅसिटी लोकांची.
मग 250 पकडा आपण, 250 ते काढते, 250 पकडा आपण. 250 कॅरेट शिल्लक म्हटलं तर खर्च तर काही आपल्याला 250ला काही एवढा खर्च नाही लागला ना.
आपलं ना ना नाशिकवाल्याचं 2000 कॅरेटाचं हे मी सहज पाहिलं, मी म्हणाला साला हे लोक घेऊ शकतात तर मग आपण एकदा प्रयत्न करून पाहू.
नाही नाही, करू करू, ते रेकॉर्ड तोडू, थांबा एखाद्या वेळेस.
12 म्हणजे 12 गुंठे पाहा तुम्ही, आपलं समजून धरून चाला ना तुम्ही 12 गुंठ्याच्या हिशोबानं आपण समजा 500 पर्यंत गेलो
मग
तर त्याच्या संग संग समजा गेलो ना आपण.
पण 12 गुंठ्यात त्याने एक एकरात 2000 काढले ना.
एका एकरात 2000 काढली त्यांनी.
मग आपण आपले 12 गुंठ्यात 500 झाले म्हणजे 12 12 36, 12 चौक 48.
हो.
हा.
हो.
500 गुणिले 4 आपण 2000 झाले ना मग.
हो हो, म्हणून तेच म्हणून मी.
44 44 44 स्क्वेअर, 44 गुंठे ते होऊन राहिला एक एकर.
हो हो.
हा, आपण 12 गुंठ्यात काढले ना तेवढे.
हो.